तर हे दोन भाऊ जेव्हा जेव्हा भेटतात तेव्हा तेव्हा त्यांच्यामध्ये युती होणार, आघाडी होणार याची चर्चा सुरू झालेली असते. आणि आगामी महापालिका निवडणुकांमध्ये राज आणि उद्धव ठाकरेंची युती जुळलीच तर काय फायदे आणि काय तोटे होतील हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. तर युतीचे फायदे काय होऊ शकतात आधी आपण पाहतोय. मराठी मतांचं विभाजन कमी होईल या निवडणुकीमध्ये, हा एक फायदा होऊ शकतो. तर भाजप विरोधी ताकद सुद्धा दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे अर्थातच वाढेल. तर मनसेमुळे शहरी मतदारांवरती प्रभाव सुद्धा पडण्याची शक्यता आहे. भावनिक आणि सांस्कृतिक एकजुटता दाखवण्याची सुद्धा संधी आहे या निवडणुकीमध्ये. तर यानंतर युती जर झालीच तर तोटे काय होऊ शकतात हे सुद्धा आपण पाहतोय. नेतृत्व कुणाचं यावरून तणाव होण्याची शक्यता सुद्धा निर्माण होऊ शकते. तर जागा वाटपामध्ये तडजोड न झाल्यास युतीची अडचण सुद्धा निर्माण होण्याची शक्यता आहे. अनेक प्रभागांचा ताळमेळ बिघडण्याची सुद्धा शक्यता निर्माण होतीये. युतीसाठीच्या अटीशर्थींचा प्रश्न सुद्धा निर्माण होईल. तर हे झाले दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर काय तोटे होऊ शकतात आणि काय फायदे होऊ शकतात या संदर्भातली ही माहिती आपण पाहिलेली आहे.